श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे श्रावणातील पहिला शनिवार. श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर बघा, शनिवार हा शनिदेवांना समर्पित असतो. त्याचबरोबर या शनिवारच्या दिवशी काही सेवा आणि उपाय केल्याने आपल्यावरील सर्व दोष नाहीसे होतात. त्याचबरोबर बघा, आपल्याला जर पितृदोषाचा त्रास होत असेल तर आपल्याला शनिवारी आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा कशा प्रकारे लावायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपण जर पितरांची सेवा नाही केली आणि पितरांच्या तिथीला जर आपण पितरांचे स्मरण नाही केले तर आपल्याला पितरांचा पितृदोष लागतो. त्याचबरोबर बघा, ज्या व्यक्तींना पितृदोष असतो त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अनेक समस्या आणि अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर बघा, घरामध्ये कधीही चांगली घटना घडत नाही आणि घरामध्ये विविध समस्या आणि संकटे निर्माण होतात. त्याचबरोबर बघा, त्यांच्या कुठल्याही कार्यामध्ये त्यांना यशप्राप्ती होत नाही. आणि बघा, या पितृदोषाचा त्रास होत असेल तर आपल्या घरामध्ये खूप कटकटी भांडणे असतील. तुमचा व्यापार, उद्योगधंदा यामध्ये सुद्धा आपल्याला सतत अपयश मिळते. आपल्याला नोकरीविषयक समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर घरातील व्यक्तींचे सुद्धा आरोग्य चांगले राहत नाही. त्यांच्या शिक्षणाबद्दल, त्यांच्या विवाहाबद्दल सुद्धा आपल्याला अडचणी निर्माण होतात. म्हणूनच बघा, आपल्या पितरांची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. शनिवारी आपल्या पितरांची सेवा करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यातील हा शनिवार आहे. तर या श्रावण महिन्यातील शनिवारी जर आपण पितरांची सेवा केली तर नक्कीच आपल्यावर पितर संतुष्ट होतात आणि आपला पितरांचा पितृदोष हा हळूहळू कमी होऊ लागतो. तर बघा, श्रावणातील शनिवारी आपल्याला काय करायचे आहे? तर बघा, या शनिवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि स्नान करायचे आहे. त्याचबरोबर बघा, स्नान केल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आणि त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा केल्याने सुद्धा आपल्यावर पित्र संतुष्ट होतात. त्याचबरोबर बघा, सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून पिंपळ वृक्षाची सेवा करायची आहे आणि पिंपळ वृक्षाची सेवा करत असताना आपल्याला एका तांब्यामध्ये जल घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ घातलेले पाणी आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला घालायचे आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला घरी यायचे आहे आणि आपल्याला पितृस्तुती किंवा पितृअष्टक म्हणायचे आहे. अशा प्रकारचे सकाळची ही सेवा आपल्याला करायची असते. त्यानंतर बघा, शनिवारी दिवे लागणीला सुद्धा आपल्याला पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. तर बघा, तो दिवा कशा प्रकारे लावायचा आहे? तर संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखालीच हा दिवा लावायचा आहे. मोहरी आपल्याला शनिवारी मोहरीचे तेलाचा दिवा लावायचा असतो.
तर बघा, जर तुमच्याकडे मोहरीचे तेल असेल तर नक्कीच याचा उपाय आपण करू शकता. मोहरीचे तेल हे अत्यंत चांगले मानले जाते. तर मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ मिसळून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. त्यानंतर बघा, पिंपळ वृक्षाची सेवा केली आणि पिंपळ वृक्षाच्या खाली जर आपण हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर नक्कीच पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, पितरांना मोक्षाची प्राप्ती व्हावी, त्यांना मुक्ती मिळावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे ही पितरांची सेवा केल्याने आपल्यावर पितृ संतुष्ट होतात आणि आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर श्रावण महिन्यातील चारही शनिवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायाने आपले पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपण जर पितरांचे स्मरण केले, त्यांची सेवा केली, त्यांच्यासाठी आपण काही उपाय केले तर पितृ आपल्यावर संतुष्ट होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणूनच पितराची सेवा करणे, त्यांचे आपल्याला स्मरण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण पितरांची सेवा करायची आहे आणि श्रावणातील दर शनिवारी आपल्याला पितरांसाठी हा खास उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्यावरील पितरांचा दोष कमी होतो आणि आपले सात पिढ्यांचे सुद्धा पितृदोष कमी व्हायला सुरुवात होते. तर बघा, या श्रावणातील शनिवारी आपल्याला पितरांसाठी हा महत्त्वाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्याला पितरांची सेवा केल्याची पुण्य मिळते आणि त्याचबरोबर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्या घरामधील सर्व अडचणी दूर होतात. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहिली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.